यूट्यूब चॅनलसाठी दर रविवारी 10 मिनिटात कथा हे झालंच कसं या सदरात सादर करत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर झालेलो आहे. कथेचं शीर्षक आहे व्वा रे गाव. आदुगर तसं आता असं. व्वा रे गाव, आदुगर तसं आता असं. गावात शिवाजी मास्तर एक असा माणूस की ज्याच्याकडे फारसं कोणी गंभीरपणे पाहत नाही. त्याच्या बाबतीत गावात अशी गोष्ट झाली की लोकांनी तोंडात बोट घातलं. ज्या गावाना शिवाजी मास्तरला कट्टर विरोध केला, इतकंच काय पण त्याला वाळीत टाकू इथपर्यंत गावात चर्चा झाली, तेच गाव आता शिवाजी मास्तरच्या लंगड्या श्रेया नावाच्या पोरीचं कौतुक करण्यासाठी, तिचा भव्य सत्कार करण्यासाठी सिद्ध झालं. आणि म्हणून मग गावातल्या काही लोकांना असा प्रश्न पडणं साहजिक आहे <laughs> की या गावात हे झालंच कसं. कथेला सुरुवात करतानाच मी आधी सांगितले की शिवाजी मास्तर एक साधारण माणूस गावातला. त्याच्या घरापुढे मोठं अंगण आणि त्या अंगणाच्या डाव्या बाजूला मारुतीचं मंदिर. आता या अंगणाचा उपयोग काय, तर गावकरी दरवर्षी या अंगणात भागवत सप्ताह सुरू करायचे आणि नेहमीप्रमाणे, म्हणजे नेहमीप्रमाणे यावर्षीही भागवत इथं सुरू करायचं अशी गावात कारभाऱ्यांची चर्चा सुरू झाली. पण नेमकं त्यावेळेस शिवाजी मास्तरनं जाऊन त्यातल्या दोघा तिघांची भेट घेतली आणि त्यांना हात जोडून विनंती केली की नका, यावर्षी पुरतं तुम्ही तुमचं भागवत दुसरीकडं कुठेही बसवा, पण या ठिकाणी नका.
पण गाव अनाशा एका सामान्य मास्तराचं ऐकल? अरे हडत. कारभाऱ्यांनी सांगितलं की नाही, ही गावाची प्रथा आहे, आतापर्यंत भागवत इथंच झालेलं आहे आणि यावर्षीही भागवत इथंच होईल. मास्तराची अडचण ही होती की त्याची श्रेया नावाची लंगडी पोरगी, एकुलती एक पोरगी, तिला नीटची परीक्षा द्यायची होती आणि ती नीटची परीक्षा 12 दिवसावर आली होती. ती घरी बसून अभ्यास करत होती, घरी राहून अभ्यास करत होती. तशी ती मास्तरना दहावी पास झाली की ती लातूरला ठेवली होती, बायकोला तिच्यासोबत ठेवलं होतं, म्हणजे 2 वर्ष तब्बल. 10व्या वर्गात तिला 95% मार्क्स मिळाले होते आणि म्हणून त्याला असं वाटत होतं की आपली पोरगी नीटच्या परीक्षेत निश्चित यश मिळवू शकते आणि जर जमलं तिच्या सुदैवानं तर ती MBBSला जर गेली तर तिचं जे अपंगपण आहे ते तिच्यासाठी अडचण बनणार नाही. आणि म्हणून मग गावाला त्यानं विनंती केली होती की तुम्ही यावर्षी पुरतं तरी भागवत दुसरीकडे बसवा, पण गावानं ऐकलं नाही. आता मास्तरांना त्याच्या मुलीला इथं का आणावं लागलं याचंही थोडंसं कारण होतं की लातूरला ती नेमकी इतकी आजारी पडली की तिला उपचारासाठी इकडे आणावं लागलं आणि मग 15 दिवसासाठी किंवा 20 दिवसासाठी पुन्हा तिकडे नेणं परवडणारं नव्हतं. म्हणून मग मास्तरांनी आणि त्याच्या बायकोनं आणि त्या श्रेयानं सुद्धा असं ठरवलं की मी नाही, घरच्या घरीच अभ्यास करते आणि मी परीक्षा देते. मधात ही अडचण आली गाववाल्यांची, यांचं भागवत उभं राहिलं. मास्तर बिचारा काय करणार? गाव बोले तिथं त्याचं काय कोणाचंच काय चाले. भागवताची सगळी जय्यत तयारी सुरू झाली, मंडप वगैरे वगैरे वगैरे, भागवताचार्य ठरले, त्यांचा तो संगीत वाद्याचा मेळ, आणि अमक्या दिवशी आता भागवत सुरू होणार. 10:30 वाजता भागवताची पोथी सुरू करायची. सगळा जामानिमा झाला. भागवताचार्य व्यासपीठावर जाऊन बसले, त्यांची जी संगीत बारीवाली मंडळी आहे ती भोवताली बसली आणि आता भागवत सुरू करणार तेवढ्यात एक डीजेची व्हॅन समोर येऊन उभी राहिली. डीजे कोण आणला, कोणाच्या घरी लग्न आहे आणि इथं काऊन उभा केला? मंडपात भागवत ऐकायला जमलेल्या भक्तांची ही चर्चा.
चार दोन पोरांनी त्या डीजेवाल्या ड्रायव्हरला येऊन विचारलं, "करे काय, कशाला आला तू इथं?" तर त्यानं सांगितलं, "मला माहिती नाही, मला फक्त एका माणसानं सांगितले की इथं आणून तू 10:30 वाजता गाडी उभी कर आणि मी आलो." अर्थात त्यानं उभी केली तर याच्यात काही भागवताला अडथळा होणार नव्हताच. त्यामुळे लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि भागवताचार्यांना सांगितले की तुम्ही तुमचं सुरू करा. आणि झाली प्रार्थना सुरू झाली, प्रार्थना संपली आणि भागवताला सुरुवात. पहिला शब्द भागवताचार्याच्या तोंडून बाहेर पडला आणि डीजे वाजायला सुरुवात झाली. कर्ण कर्श कर्कश आवाज, कर्ण कर्कश आवाज. ऐकणाऱ्यांना, आयोजकांना, भागवताचार्यांना, त्यांच्या संगीत बारीतल्या मंडळींना, सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हे झालंच कसं. आणि तेवढ्यात शिवाजी मास्तर मोटरसायकलवर येऊन त्या डीजे जवळ उभा राहिला. लोकांच्या लक्षात आलं की ही करणी शिवाजी मास्तरची, आपण त्याच्या मनचं ऐकलं नाही, त्यानं हे असं केलं. आणि सगळे मग लोक त्याच्यावर राग मनात होता तरी पण तो दाबून हात जोडून त्याच्या पुढे उभे राहिले. अरे बाबा, हे भागवत आहे, देवाचं आहे, हा याला काहून तू अडथळा करता असा? त्यानं सांगितलं की मी तुमच्या भागवताच्या जागेत नाही, मी माझ्या अंगणात आहो, माझ्या अंगणात ही गाडी उभी आहे, माझ्या अंगणात मी काहीही करेन. वाद सुरू झाला आणि काही लोक तर मास्तरच्या अंगावर धावून गेले. आता मारामारी होणार आणि मास्तरला मारणार. पण गावातल्या लोकांनी मध्यस्थी केली, कारभाऱ्यांनी मध्यस्थी केली आणि सांगितले की ठीक आहे, आपण आपलं भागवत दुसरीकडे नेऊ. आणि भागवत दुसरीकडे नेलं गेलं. मग गावात चर्चा सुरू झाली की आता मास्तरवर गावकरी मंडळी बहिष्कार टाकणार, त्याला कोणाच्या घरी कोणताही कार्यक्रम असो, मरण असो, धरण असो, लग्न असो, काही असो, त्याला बोलवायचं नाही. अर्थात मास्तरच्याही कानावर ह्या गोष्टी येत होत्या, पण त्याने त्याला काही मानलं नाही.
अशात मास्तरच्या मुलीची परीक्षा, नीटची परीक्षा संपली. गावात उधाण सुरू झालं की हो, आता याची पोरगी मोठी MBBSच होणार आहे. शिव्या द्यायला लागले लोक त्याला. लंगडीच लंगडी पण गाव खरीच तरत नाही. तिच्यामुळं गाव नासलं, पोरीमुळं गाव नासलं. शिवाजी मास्तर गप्पा होता, काहीही कोणाला बोलत नव्हता. असा सव्वा महिना गेला, असा सव्वा महिना पार पडला आणि सव्वा महिन्यानंतर नीटचा रिझल्ट लागला. शिवाजी मास्तरच्या श्रेयाला 520 मार्क्स, 720 पैकी 520 मार्क्स पडले. हे जेव्हा गावात कळलं तेव्हा अर्धे तर लोक म्हणत की काही खोटं बोलते का. पण मग हळूहळू हळूहळू ही गोष्ट खरी आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि शिवाजी मास्तरच्या मागच्या महिन्यात किंवा त्याच्या आधी थोडंसं विरोध करणाऱ्या मंडळींनीच असं ठरवलं की आता श्रेया ही आपल्या गावची लेक आहे, आपल्या गावचा अभिमान आहे, आपल्या गावचं नाव तिनं मोठं केलेलं आहे, आपल्या गावातून ती पहिली MBBS होणार आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून आता तिचा भव्य सत्कार करायचा. आणि आयोजनास सुरुवात झाली. शिवाजी मास्तर तरीही काहीही बोलत नव्हता, निस्त जे त्याच्या कानावर येत होतं ते ऐकत होता, पाहत होता. त्याला फक्त त्याच्या श्रेयाचंच कौतुक होतं, गावाचं काहीही कौतुक नव्हतं. असं हे गाव आधी तसं वागलं आणि आता असं वागते. नमस्कार.
कोणाचा फोन होता? फोन.
आता मी त्या याच्यावर लागलो ना माझं, त्याच्यामुळे डिस्टर्ब नाही झालं.